भीमाई स्मारक झालंच पाहिजे. भीमाई स्मारक झालंच पाहिजे. आंबेडकरी चळवळीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पालकमंत्री, त्याचबरोबर सातारा जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी यांनी अमर गायकवाड केलेल्या आंदोलनाला आंदोलनामुळे आज आपल्या सर्व पक्ष कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती. या जिल्ह्यातले सगळी आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते जरी विभिन्न जागेवर उभे असले तरी शेवटी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर उभे आहेत. त्यामुळे बाबासाहेबांनी सांगितलं होतं की प्रत्येकाला इंडिपेंडंट स्वायत्तता पाहिजे, तो आपल्या विचाराची स्वायत्तता घेऊन निघालेला आहे. पण भीमाई स्मारक हा इथं असलेल्या प्रत्येकाच्या अस्मितेचा प्रश्न आहे, कारण भीमाई ही आमच्या सगळ्यांची माता आहे, जिनं बाबासाहेबांना जन्म दिला आणि तिनं बाबासाहेबांना जन्म दिला म्हणून या देशातला दलित सुरक्षित झाला, या देशातला दलित दलित या देशाचा मालक झाला आणि सन्मानाने या देशात जगू लागलेला आहे. त्यामुळे या मातेचं मागं म्हणावं तेवढं उपकार कमी आहेत, म्हणून त्या उपकारची जाणीव ठेवत इथल्या तमाम आंबेडकर चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पक्षाचा घटक आज एकत्र आला आहे. ही बाब सातारकरांसाठी फार भूषण आहे. मी याही पुढे जाऊन आवाहन करीन की जर आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांना सातारा जिल्ह्यामध्ये जिवंत ठेवायचं असेल तर विचाराला जिवंत ठेवायचं असेल तर मात्र आपल्याला उद्याची लढाई सुद्धा तेवढ्याच ताकदीने करावी लागेल. शाळेबाबत ज्या सरकारने घेतलेला एस सी एस टीचा निर्णय, हा निर्णय आपल्या मुलाबाळांसाठी घातक ठरलेला आहे. उद्या जर आपल्याकडे व्हॅल्यू कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर आपल्याला ऍडमिशन नाकारलं जाणार आहे आणि हे जर कास्ट व्हॅलिडिटी अपूर्ण पूर्ण करण्यास काही लोक असमर्थ ठरली तर किंवा चाळीस टक्के विद्यार्थ्यांना कॅलिबिलिटी असताना सुद्धा घरी बसावं लागणार आहे. म्हणून या विद्यार्थ्यांना वाचवण्यासाठी सुद्धा सर्व पक्षी आपण एकत्र येऊया आणि एक नवं आंदोलन सुरू करूया, कारण हे आंदोलन बाबासाहेबांच्या चळवळीला, बाबासाहेबांच्या विचाराला आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेल्या भारताला उभं करण्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे. आणि याच आंदोलनासाठी आपण सगळ्यांनी एक मोठी ताकदीने उभं राहावं असं इथं माझे संजय गाडे, गणेशजी आहेत, अमर आहेत, युवराज कांबळे आहेत, आमचे उबाळे साहेब आहेत, तिकडं उमेशजी आहेत, म्हणजे आता इथं सगळेच आहेत, परंतु सगळेच आहेत. त्यामुळे या सगळ्यांनी खरं तर आजचा आजचा दिवस मला आनंदाने वाटायला लागला की बहुत दिनों के बाद याराना लगता है,
याराना लगता है,
बहुत दिन हो गए. आज ही चळवळ अरे हे आता दिलीप भाऊ बी आहे, आता दिलीप भाऊ नाव चुकणार, पण खरंच असं मला दिवस आठवले एकोणीसशे ब्याण्णवचे, एक नवा इतिहास होता आणि असेच सगळे एकाच व्यासपीठावर होते. आणि म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये काही इम्प्लिमेंट होत होतं, जे आम्ही सांगत ते इम्प्लिमेंट होत होतं. आता संजयराव, अरे तुम्हाला तुमचा पक्ष, तुमचा नेता मान्य आहे मला, त्याच्याही गळ्यात बाबासाहेबांचंच मंगळसूत्र आहे, माझ्याही नेत्याच्या गळ्यात बाबासाहेबांचंच मंग मंगळसूत्र आहे, प्रकाशच्या गळ्यात बाबासाहेबांचं मंगळ आहे, मग सगळ्यांच्याच गळ्यात बाबासाहेबांचं मंगळसूत्र आहे.
येस, सगळे
तर मग विचार काय एक नसावा. लढाई आपापली लढूया, जो तो ज्याला ज्याला जिथे आवडेल तिथे उभं राहा, पण बाबासाहेबांच्या विचाराला वाचवण्यासाठी, बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराला सुरक्षित करण्यासाठी आणि बाबासाहेब या देशामध्ये, या जिल्ह्यामध्ये विचाराला सक्षम राहण्यासाठी आणि उद्याच्या लढाईमध्ये आपली लेकरं बाळं सुरक्षित करण्यासाठी आपण सगळे एक होऊया आणि पुन्हा एकदा हे आंदोलन असंच चालत राहू, सुरू ठेवूया, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय भीम, जय भीम.
आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे, बापूंनी आता आठवण केली, ती आठवण आहे पॅन्थरची, निळ्या झेंड्याची आठवण आम्हाला आजही आहे. आणि तो पॅन्थर, ती चळवळ, अनेक मान्यवर मंडळी आहेत, गाडेसाहेब आहेत, अमर आहे, अनेकांची नावं घेण्यासारखी जुनी माणसं आहे की ज्यांना आदर्श म्हणून मी या जिल्ह्यात काम करायला लागलो. आणि पंधरा वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. मी तीन विधानसभा लढलो. शंभूराज देसाई पालकमंत्री आणि ते मी सभागृहामध्ये दहा वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. सकाळी माझा त्यांचा फोन झाल्यानंतर भीमाई आंबेडकरांच्या स्मारकाचा विषय साहेब, त्यासाठी मी आलोय मिटिंगला, म्हणून म्हटले पहिला तो विषय घ्यायचा. अमर भाऊनी मला ते सांगितलं की तू यायला पाहिजे. माझी विनंती एक आहे, चुली अनेक असू द्यात, मुलं बाळा झाल्यानंतर घर मोठं होतं, त्यांना राहायला जागा घरात पुरत नाही बापाची. तसं आपण मोठी झालेलो आहोत, वेगवेगळ्या समाज, बापू ऐका की तुम्ही बुवा साहेब, गाडे साहेब, तुम्ही सगळे तुमचा आदर्श आहे.
जागा कुठली नाही, खरं आहे ते.
वेगवेगळ्या संघटनेत चळवळीत काम करत असूया आपण, पण बाबासाहेबांचे विचार जिवंत राहिले तर आपण जिवंत राहणार आहे, पुढची पिढी जिवंत राहणार आहे. हे मी व्यासपीठावर सगळ्याच्या सांगतो. फक्त मी मनुवाद्यांच्या व्यासपीठावर, आर एस एसच्या व्यासपीठावर कधी जात नाही आणि जाणार नाही. ही माझी ब्रीद आहे. नाही, बापूकडनं अमरकडनं मी शिकलेलो आहे. मी यांना सिनियर आहे, बापू सिनियर मला आहेत, परंतु मी लढणारा त्यांच्याकडे बघून, मी जसं एकलव्या द्रोणाचार्याकडे बघून शिकला तसा मी विद्यार्थी चळवळीत बापूजी, अरुण गाडे साहेब आहेत, प्राध्यापक आमचे प्राचार्य कुठे गेले ते, हा ही सगळी मंडळी त्यावेळी आदर्श होती. त्यांचे विचार ऐकण्यासाठी मी सातारला येत होतो. तीच आज माणसं या वयात सुद्धा आपल्याला आदर्शच वाटतात. गाडेसाहेब तुम्ही लढता, परंतु मनुवाद्याला विचार होईल असं आपण कुणीच लढू नये आणि लढावं बाबासाहेबांच्या विचारासाठी. इथनं पुढे ठरवूया, कारण जी रस्ता आहे तो रस्ता आर एस एसचा खडतर रस्ता आहे.
पायाखाली घेण्यासारखी दुसरे पक्ष आहे त्यांना घेऊया आणि सत्तेत जाऊया. बाबासाहेबांनी सांगितलं होतं सत्ताधारी जमात बना.
ते स्मारक झालं पाहिजे ही संपूर्ण आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांची, नेत्यांची भूमिका आहे. समितीनं शासनाला संपूर्णरित्या सहकार्य करावं. त्यांना ज्या ज्या वेळेस आमच्या सर्व आंबेडकरी चळवळीतील घटकांची गरज लागेल, पाठिंबा लागेल, त्या त्यावेळेस आम्ही सर्वजण आवाडे सर तुमच्या सोबत आहे. आणि येत्या काळामध्ये आपल्याला महामाता भीमाई आंबेडकर स्मारक हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं हेरिटेज प्लेस या ठिकाणी जगातून विदेशातून लोक आली पाहिजेत. ज्या धर्तीवर चैत्यभूमीवर लाखोच्या संख्येने लोक येतात, ज्या धर्तीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमीवर लोक जातात, त्याच पद्धतीनं महामाता भीमाई आंबेडकर स्मारकावर लाखोच्या करोडोच्या संख्येनं या ठिकाणी लोक आली पाहिजेत. इतक्या चांगल्या दर्जाचं ते स्मारक झालं पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वजण हा लढा उभारूया आणि शासनाला ज्या ज्या वेळेस आपल्या सर्वांची गरज लागेल त्या त्यावेळेस आपण शासनाच्या सोबत उभं राहूया. आणि आज या बैठकीला सन्माननीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांनी जो अतिशय महत्वपूर्ण निर्णय घेतला की पहिल्या टप्प्यामध्ये जी जागा आहे त्या जागेच्या संदर्भानं ते स्मारक त्या ठिकाणी होईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण सर्वांनी जी मागणी केली की ते जे आजूबाजूची जी जागा आहे ती जागा सुद्धा आम्हाला मिळाली पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी सांगितलेलं की पीडब्ल्यूडीच्या सहकार्यानं आपण ती जागा अक्वायर करण्यासाठी सुद्धा पाठपुरावा निश्चितपणे करू, ती जागा आपल्याला मिळवून देऊ. ह्या अतिशय चांगल्या गोष्टी आजच्या या बैठकीमध्ये घडल्या. या सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र डुडी साहेब, एस पी समीर शेख साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय चांगली खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही बैठक पार पडली आणि आम्ही सर्वजण आंबेडकरवादी या बैठकीमध्ये सर्वजण खुश आहोत, समाधानी आहोत. आणि आमची शासनाकडे फक्त आज नुसता निर्णय घेऊन चालणार नाही, तर लवकरात लवकर हे स्मारक आंतरराष्ट्रीय दर्जाचं कसं होईल यासाठी शासनानं तो पाठपुरावा लवकरात लवकर केला पाहिजे, एवढी भूमिका या ठिकाणी व्यक्त करतो. आणि भीमाबाई आंबेडकर स्मारक हे जाकी आहे आणि आमने निवास बाकी आहे असं म्हणूनच आपल्याला चालावं लागेल आणि या पद्धतीने आपण सर्वजण लढा देऊया, एवढंच या ठिकाणी बोलतो. थांबतो. जय भीम.
पंधरा मिनिटाची बाईट झाली. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मातोश्री सन्माननीय भीमाई स्मारकाच्या प्रश्नासंदर्भात आणि आजची जी मिटिंग खेळामध्ये वातावरण पूर्ण पडली, आंबेडकर सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आले. मी सगळ्यांचे व्यक्तीचा आभार मानतो. आज हा विषयातला फक्त एक विषय झालेला आहे. उर्वरित चार विषयावर पुढच्या रविवारी पुढच्या आठवड्यामध्ये मिटिंग घ्यायचं पालकमंत्री जाहीर केलेलं आहे. त्या मिटिंगमध्ये हे विषय घेतो. माझ्याबरोबर असणारे रामदास भंडारे सर, विष्णुपंत शिंदे, दिलीप तुपे, गणेश विषय आणि ज्या सगळ्या लोकांनी उपोषणाला पाठिंबा दिला मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि या स्मारक समितीचे अध्यक्ष, नवनियुक्त अध्यक्ष सुधा बावडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावं.
गायकवाड व सर्व ग्रुप तसेच
ए यार, थांब ना आता.
तुमचं काम बघितलं आम्ही.
जे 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 ह्या भूमिकेत आहेत, म्हणजे आपण सर्वच आलो, त्यांचं मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो.
खाजकुजली झाली का
आणि मला आज एक चांगली गोष्ट लक्षात आली की बाबासाहेबांच्या विचारांना आपण एक होतो.
एवढा सेन्सिटिव्ह विषय हाताळलाय बाप एखादी येण्याका
तसंच महात्मा फुले, ज्योतिजीराव फुले किंवा आमचे अन्य सहकारी असतील, त्यांनी जी मागणी केली पुतळ्याची, ते पुतळे देखील होणं इष्ट आहे.
तिथं गाडून निघले थांब जरा. म्हणजे कुणाला जमलं नाही बाप एखादी केले कुठं पळतो बाजूला?
मी आता ह्यांना साक्षीला ठेवून सांगतो, त्या
कुणाला?
तुम्हाला
ऐका ऐका, हे असताना देखील आपण जिल्हा जिल्हा परिषदेपुढं हे तिन्ही पुतळे झाले पाहिजे पण ठराव घेतो
हा ठराव मांडलेला मी आहे.
आणि अनुमोदक काकडे,
येस,
म्हणजे हे त्यावेळेस आम्ही पेरलेलं आहे, ते आता उगवायला उशीर होतोय. ह्याच्या हा याच्याबद्दल आम्हालाच खेद वाटतो.
ब्याण्णव साली. होय होय
पण आज असू द्या, अडचण काही येणार नाही.
नाही, खतपाणी आम्ही घालू, अडचण नाही काय.
तुम्ही एवढे सगळे असले कोण अडचणीला पडणार आहे?
अरे देश बापाचा आहे आमच्या.
क्या बात आहे. चला, आवडे साहेबाचा आभार. यानंतर आभाराचं भाषण रावण गायकवाड करेल.
बोलणं झाले, बोलणं झाले, बस ओके.
हे कुठे गेलं? अरे संदीप,
ऐक रे, ऐक जरा, बोलतील ते. किमान आज आंबेडकरी चळवळीतले आंबेडकरवादी, संविधान प्रेमी, परिवर्तनवादी, पुरोगामी चळवळीतले सगळे नेते मंडळी या ठिकाणी एकत्रित आलो. अगदी बापू असतील, उबाळे साहेब असतील, उमेश चव्हाण, सगळे सगळे मंडळी आम्ही, भिसे साहेब आहेत. इथं येण्याचं प्रयोजन खरं म्हटलं तर बापू हे दुर्लक्षित राहतंय. काही असू द्या, काही असू द्या, अमर गायकवाड आणि ऋषिकेश गायकवाड हे निमित्त ठरले. या बाप बेट्यांनी जर बाहेर मंडप टाकला नसता तर किमान आज आपण एकत्र आलो नसतो. किमान पालकमंत्री महोदयांना, जिल्हाधिकाऱ्यांना, एसपीला घेऊन बैठक घेता आली नसती. त्यामुळं आपली एकीची वज्रमुठ, चुली किती असू द्या, रस्ते किती असू द्या, आपलं एम ठरलेले, टार्गेट ठरलेले, आपला शेवट बाबासाहेबांजवळ होतो, एवढं फक्त गृहीत धरू आणि एकीची वज्रमुठ अशीच उभी करू. बापू तुम्ही म्हणता त्याला आम्ही सहमत आहे.
येस,
आरक्षण आणि शिक्षणातनं आपल्याला बाजूला काढलं जातं या, त्यामुळे या वेळेला जातीवाद्यांना गाडण्यासाठी आपण सगळे एकत्र येऊ आणि पुन्हा एकदा भीमाई स्मारकासाठी ताकदीनं उभं राहू असं सर्वांना नम्र निवेदन करतो.
भीमाई स्मारक आणि आम्ही मागला.
होय होय,
आम्ही बंगला महत्वाचा
दादा
आम्ही आम्ही बंगला पण महत्वाचं.
आहे.
दादा एक मिनिट, गणेश विषय बोल.
साहेबांना बोला.
हा बोला, फक्त शुभेच्छा द्या की.
नाही, बोला बोला बोला.
आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये
ते ऋषिकेश इकडे, ऋषिकेश इकडे येणार आहे बाबा, इकडे पुढे.
या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री
म्हणजे असं बसले
सन्माननीय शंभूराज देसाई यांनी आज संपूर्ण सातारा जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील नेत्यांची, कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली. या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाची उपस्थिती होती म्हणजे भीमाबाई आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष आवाडे सर आणि त्यांची संपूर्ण टीम.
तुझा मावळे पुढे या,
कारण गेली कित्येक वर्ष ही संपूर्ण टीम ती जागा हस्तगत करण्यापासून ते टिकवण्यापर्यंत या समितीचं खूप मोठं योगदान आहे.
थोडं मागं सारखं म्हणजे.
परंतु त्यांच्या काही अंतर्गत बाबींमुळे याला खो बसला होता. त्या गोष्टी आम्ही या ठिकाणी काही उघडणार नाही.
आज दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सातारा जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री शंभूराज देसाई, सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांच्या नेतृत्वाखाली आज सातारा जिल्ह्यातील सगळ्यात कळीचा मुद्दा असणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मातोश्री भीमाई स्मारकाचं लोंबकळत बंद पडलेलं काम तात्काळ मार्गी लागण्यासाठी विशेष निमंत्रितांची मिटिंग घेतली होती. या मिटिंगला डॉक्टर आंबेडकर स्मारक समितीचे पदाधिकारी तसेच उपोषणकर्ते म्हणून आम्ही सगळेजण जमलो होतो. या मिटिंगला सातारा जिल्ह्यातील सर्व मागासवर्गीय संघटनेचे आंबेडकरी विचाराचे सर्व कार्यकर्ते उपस्थित राहिले होते आणि अत्यंत सकारात्मकदृष्ट्या अत्यंत चांगल्या विचाराची ही बैठक झाली आणि बाबासाहेबांच्या आईचं स्मारक लवकरात लवकर पूर्ण करू हे या मिटिंग ठरलं. दुसरी मिटिंग पुढच्या आठवड्यामध्ये घेण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्या मिटिंगमध्ये शाहीर पुंडलिकांचं स्मा पुंडलिक फरांदेंचं स्मारक, महात्मा फुल्यांचा पूर्णाकृती पुतळा, राजर्षी शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आणि अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर पुरस्कार देण्याचा ठराव शासनानं जिल्हा जिल्हाधिकाऱ्यामार्फत केंद्र सरकारला पाठवावा असे विविध कामाचा विषयाची मिटिंग पुढच्या वेळेला होणार आहे. आपण सगळ्यांनी जो साथ दिली पाठीमध्ये आपला सगळ्यांचा धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान. निधी काही रकमेचा निधी आलेला आहे तो समाज कल्याण खात्यामध्ये पडून आहे. उर्वरित निधी जो आहे तो सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे की पंचवीस कोटी रुपये देतो आणि रुपया कमी पडून देणार नाहीये, त्यामुळे निधीची अडचण येणार नाही. आणि हा सगळा कार्यक्रम, सगळं काम शासनाच्या देखरेखीखाली पीडब्ल्यूडीनं काम पूर्ण करणार आहे असे आदेश संबंधित मुख्यमंत्र्यांनी पालकमंत्र्यांनी दिलेले आहेत. पूर्वीचे जे पिलर हां या की बाबा,
चालू द्या घ्या, चालू करा.
या स्मारकाच्या समितीने जे लोकवर्गणीतून जे काम पूर्ण केलेलं आहे, अर्धवट पूर्ण केलेलं आहे, त्याचे पिलर उभे आहेत, त्या पिलराचं स्ट्रक्चर ऑडिट होणार आहे आणि स्ट्रक्चर ऑडिटमध्ये जर त्या पिलर योग्य असतील तर त्या पिलरवर स्लॅब टाकला जाईल. जर ते पिलर खराब असतील तर मानवाची दुर्घटना शिकवला होऊ नये म्हणून ते पिलर संपूर्ण उद्ध्वस्त करून नव्या जोमानं त्या ठिकाणी स्मारकाचं काम पूर्ण होईल.
या या उपोषणाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वजण बहुतांशी ओबीसी समाजातील, बी सी समाजातील सर्व वर्गातील लोक सहभागी झालो होतो. त्याचं फलित म्हणून आज महाराष्ट्र शासनानं या चर्चेला बोलावल्यानंतर एक पॉझिटिव्हली चर्चा झालेली आहे. या चर्चेतून लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी व्हावी, नाहीतर पुन्हा एकदा परत आणखीन उपोषणाचा हत्यार उपसावं लागेल. तर असं काही शासनानं ही वेळ येऊ देऊ नये आणि जे मागासवर्गीयांचं जे म्हणणं आहे, ओबीसी बी सी सर्व वर्गाचं जे काय म्हणणं आहे ते म्हणणं मान्य करावं आणि त्याचं अंमलबजावणी करावी, एवढंच मी या ठिकाणी मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय भीम.